आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी Gurubal Mali मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्रात आता कोणत्याही क्षणी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. साधारणतः चौदा तारखेला नवीन मंत्र्यांचा शपथविधी होईल. त्यामुळे महाराष्ट्रात तीन सध्याचे मंत्री आणि नवीन मंत्री असा कारभार सुरू होईल. पण याच दरम्यान आता नवीन घडामोडी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सुरू आहेत. ते म्हणजे महाराष्ट्रातील काही खासदार आता महाविकास आघाडीच्या काही खासदारावर भाजपचा डोळा आहे. देशात भाजपची सत्ता आहे, पण पूर्वीसारखं एकतर्फी सत्ता नाही. प्रबळ विरोधक आहेत आणि आता प्रबळ विरोधकांना फोडण्याचं काम भाजपच्या वतीनं सुरू झालेलं आहे. यापूर्वी अनेक राज्यात भाजपनं ऑपरेशन लोटस केलं आणि सत्ता पलटवली. आता सत्ता पलटवली जाणार नाही, तर सत्ता मजबूत करण्यासाठी भाजपनं प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या काही खासदारांच्यावर भाजपचा डोळा आहे. विशेषतः काँग्रेसच्या खासदारांच्यावर त्यांचा अधिक डोळा असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. महाविकास आघाडीचे तब्बल एकतीस आता खासदार आहेत. सध्या नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू या दोघांच्यावरच देशातलं हे मोदी सरकार अवलंबून आहे. पण नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू कधी दगा देतील, कधी दणका देतील, कधी पाठ फिरवतील याची शक्यता नाही, कारण यापूर्वीचे यांचे अनुभव वेगळे आहेत. यामुळं आपलीच माणसं घेऊन आपली एकतर्फी सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपचे गेले काही दिवस प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्रात महायुतीची एकतर्फी सत्ता आल्यानंतर त्यांचा विश्वास वाढलेला आहे, आत्मविश्वास वाढलेला आहे आणि तेथूनच फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात झालेली आहे. आज चंद्रशेखर बावनकुळे यांनीही याबाबत काही हालचाली सुरू असल्याचं स्पष्ट करताना काँग्रेसचे अनेक खासदार नाराज आहेत. सत्ता नस नसल्यामुळं तेही आता सत्तेकडे जात असल्याचा उल्लेख केला.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मात्र काँग्रेसचे सगळे खासदार हे काँग्रेस सोबतच राहतील असं स्पष्ट केलं. याचा अर्थ भाजप आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी ज्या पद्धतीने काही विधानं केलेली आहेत, खुलासा केलेला आहे, यावरून कुठंतरी आग लागलेली आहे, त्यामुळेच धूर येत आहे आपल्या लक्षात येईल. त्यामुळं सध्या भाजपनं जे काय फोडाफोडीचं राजकारण सुरू केलेलं आहे त्यामध्ये महाविकास आघाडीचे कोणते खासदार गळाला लागणार याची चर्चा सुरू झालेली आहे. आता याबाबत उत्सुकता वाढलेली आहे आणि खळबळ उडालेली आहे. एकूणच भाजपला महाराष्ट्राप्रमाणे केंद्रातही पुन्हा एकदा एकतर्फी सत्ता आणायची आहे आणि ती एकतर्फी सत्ता आणण्यासाठी त्यांना आता महाविकास आघाडीच्या खासदारांना आपल्या पक्षात घ्यायचं आहे. एकतर थेट अनेकांना पक्षात घ्यायचं आहे किंवा संख्याबळ जमलं नाही तर काहींना राजीनामा देऊन पुन्हा निवडून आणायचं आहे. या दोन्ही खेळी भाजपच्या वतीनं सुरू झालेल्या आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीचे काही माजी आमदार आणि आमदार ही गळ्याला लागतात का याबाबतही गेले दोन तीन दिवस मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत आणि आम त्यामुळं आमदार आणि खासदार या दोघांनाही महायुतीमध्ये घेण्यासंदर्भात गेले काही दिवस जे काय प्रयत्न सुरू आहेत ते प्रयत्न आता वाढल्याचं एकूण दिसत आहे. जे गोवा, कर्नाटक यासारख्या अनेक राज्यात भाजपनं ऑपरेशन लोटस यशस्वी केलं आणि तेच आता पुन्हा भारतीय म्हणजे देशाच्या पातळीवर करण्याचा प्रयत्न भाजपनं सुरू केलेला आहे. काँग्रेस याच्या याचं लक्ष ठरण्याचं एकूण चिन्ह दिसत. शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट सध्या तरी या एकूण फोडाफोडीच्या राजकारणापासून दूर दिसतोय. लक्ष आहे ते काँग्रेस, टार्गेट आहे ते काँग्रेस. त्यामुळे काँग्रेसला टार्गेट करून काही खासदारांना आपल्यासोबत घेण्यासंदर्भात भाजपनं प्रयत्न सुरू केल्यामुळे काँग्रेसमध्येही खळबळ उडालेली आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेसचा सुपडा साफ झाला किंवा महाविकास आघाडीचा या निवडणुकीत सुपडा साफ झाला, म्हणजे लोकसभेला अतिशय चांगलं यश मिळवूनही विधानसभेला महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, त्यामुळं अनेक विद्यमान आमदार आणि खासदारही नाराज आहेत. कारण सत्तेबाहेर अजून किती दिवस राहायचं असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. अनेकांना सत्तेची चटक लागलेली आहे, सत्ता पाहिजे आहे. आत्ताचे पाच वर्षे तर सत्तेबाहेर राहावं लागेल आणि त्यानंतर काय होणार याचीही खात्री नाही. त्यामुळे पुढच्या दहा वीस दहा वर्षाच्या राजकारणाचा विचार करून काही जण सत्तेबरोबर जाण्याच्या विचारात असल्याची चर्चा आहे. याच चर्चेचा भाग म्हणून काहींच्यावर जाळे फेकण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं सुरू आहे.
हे प्रयत्न यशस्वी होणार का हे लवकरच कळेल. पण एकूण ज्या पद्धतीनं भाजपचे प्रयत्न सुरू आहेत ते नवीन नाहीत. आतापर्यंत भाजपनं अनेक राज्यात हेच केलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आता देश पातळीवर हा नवीन ऑपरेशन लोटसचा प्रयोग भाजप करण्याची चिन्ह आहेत. तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या या हालचालींना कोण गळाला लागतंय याबाबत आता लवकरच कळेल. त्याची उत्सुकता वाढलेली आहे. या संदर्भात आणखी काही आपल्याला अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala युट्यूब चॅनेल. धन्यवाद.